बरं का, कसा झालाय ताईसाठी बघा हे खारा मासा. आणि इकडं आहे आपला तिखटाचा रस्सा माशाचा, एकदम मस्तपैकी उकळी आली बघा, शिजायला लागलाय. सांगा मग कमेंटमध्ये कशा झाल्या त्या दोन्ही पण भाज्या. अयो, काय चालू आहे ग ताई?
मासा खायला ये की मग.
अयो, केवढा मोठा मासा आहे गोय. आणि सकाळ सकाळ काय चालू आहे हो तुमचं?
चालू आहे आज माशाचा बेत करायचं सकाळ सकाळ.
अगं बयो.
ताजं मासा आणले तर.
आणि मोठा काय ताईसाठी आणलाय काय?
हा, ही ताईला एवढा आज एक.
एकदम खारा मासा करून द्या बघा तिला, एकदम मिठाचा मस्तपैकी असा हळदीत करून द्या हो.
होय होय, आज
आणि रशासाठी लागणार तुम्ही साहित्य घेतलंय वाटतंय की?
घेतलंय की, हे काय आलं आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, खोबरं आहे.
घ्या मग बारीक करून आणि एकदम चुलीवर मस्तपैकी बेत करा हो.
होय होय.
हिचं काय चालू आहे? अगं बयो.
कट मारून कट करायचं.
सगळं माहित आहे, कट मारायचं आणि तीन. आणि कसला खायचा आहे, तिखटाचा का मिठाचा?
तुला कशाला खायचा आहे मासा?
इकडं बघ माझ्याकडं.
खायचा आहे कशाला खायचा आहे? मिठाचा खायचा का तिखटाचा? मिठाचा बनवायचा आहे बे. सुका बनवायचा का कसा? मिठाचाच घे, पण सुका बनवायचा का?
हा, सुका करायचा, सुका एकदम मस्त तेलातला.
मग
गरम.
गरम तिला सुका रस्सा काय करायचा आहे व?
बर.
करून दे आपलं तिला.
एकच नंबर देत आहे ताईसाठी.
गरम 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 खाते.
गरम गरमच करून देतो.
मला मासच खायचं तर म्हणले हो, घेते की बारीक करून खलबत्त्यात ठेवा. खोबरं तर घेतले बारीक करून, हे आपला कच्चा सौदा आहे बघा. आणि तमालपत्र, तमालपत्र बारीक करायला नाही, त्यालाच आपली तळी तर. आणि मासे घेतले तर बारीक बारीक पीस करून. मी काय केलं नाही तर हिनीच केले तयार. बघा हे एवढं मुंडकं तर आहे बाबा, हे असं बारीक पीस करून घेतले तर. आणि आपलं आलं लसूण पेस्ट घेते करून आपली खलबत्त्यात. खलबत्त्यात वाटले जरा चांगलं वाटतं. मिक्सरमध्ये कसं वेगळंच असतं, पण खलबत्त्याची चव वेगळीच असते. होय होय.
हा.
तुम्ही म्हणल्याल ती खरं आहे का हो? सर्दी झाली की म्हणजे माशाचा रस्सा प्यायचा असतो.
मग कसं असतं, सर्दी हे गरमागरम रस्सा झणझणीत बनवून पियालं नाही,
गळ्याला पण शेक मिळतो या.
हा.
मग करू आपण मस्त पैकी रस्सा. झाले आपलं बारीक करून पण आता.
झालं.
चला चूल पेटवते.
कच्चा सौदा ही.
होय, चला चूल पेटवते आणि आपण हे केलेलं बारीक घेऊया.
बर.
तेल गेले कढईत वर. आता घेते की मिठाचा मासा करून.
गेले की. होय होय, ताईसाठी मिठाचा मासा स्पेशल.
कसं आहे माहिती आहे का, ताई आपली तिखट खात नाही, बारीक आहे अजून, पण चवीसाठी तिला घरकुल मसाला घातलाय बघा मी. घरकुल मसाला काय तिखट लागत नाही, पण चव मस्त लागते म्हणून घेतलाय बघा. थोडा आला लसूण पेस्ट टाकते की चव तर येईल तिला.
होय होय.
थोडी हळद. मिठाचा बनवायला म्हणजे हळद तर घ्यावा लागते.
जाळ काय दणक्याबाज लागलाय आज चुलीला.
चुलीला जाळ एकदम भारी लागलाय बाबा, धनक्या बाजून मला उतरावं लागतंय काय गॅस वाटायला लागले.
आणि अगं कसला जाळ हे.
तुम्ही या जवळ जरा.
जाळ म्हणायचं का टेंबा म्हणायचं हे नुसतं सगळं.
थोडं खोबरं पण टाकून घेतलं बघा त्याच्यामध्ये. ही आपली हळद. काय जाळ लागलाय गो. आणि ह्यात घेते मास टाकून स्वच्छ धुवून घेतले ते बघा.
आहा.
जाळ या लागल्यामुळं खाली उतरून घेतले बघा. टाकले ते बघा मास बघा, मिठाचा मासा आहे कसा पिवळसर नुसता बघा, एक नंबर. ताईला पण चव यावं म्हणून सगळं टाकलंय आपण बरं का, फक्त तिखटच टाकलं नाही याच्यात. मीठ टाकून घेते बघा. मिठाचा मासा म्हणल्यावर मीठ लागतंय. मीठ टाकून हलवून आता टाक शिजायला जरा थोडं पाणी वाटावं लागणार आहे, मोठा मासा आहे त्यामुळं शिजायला टाइम लागणार आहे.
सौद्याची पुडी टाकली नाही.
होय अहो, सौदा राहिला थोडा टाकते हो अर्धी, जास्त जास्त होईल.
बर बर. तिखट लागून ये.
नाही तिखट नसतं, घरकुल मसाला कुठं तिखट असते. टाकू थोडं पण.
हा, पाणी टाकी, शिजलं पाहिजे मासा.
थांबा. काय चुलीवर बाबा
धूर व्हायला लागला का?
पावसाळ्यात जाण वाळ ही झालेलं वलं झालेलं त्यामुळे झालं.
बघा ताईसाठी सुक्का मिठाचा मासा खरा.
अगं बाई ओ, एकच नंबर केला या आज.
एकच नंबर. हा,
काय नाही मग मस्त पैकी खायचं जाय हो.
ही ताईसाठी आहे, माझ्यासाठी अजून आहे की स्पेशल.
त्याचा अजून रस्सा बनवायचा की मग खाऊया. आणि ताईसाठी बघा झाला आपला खारा मासा तयार. खा वाटत होता माशाचा, म्हणून आता आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण ह्यांना देते करून आता चुलीवर. आता गेले कडे तर तेल, आता त्याच्यात टाकते बघा तमालपत्र. कसं मस्त पैकी तमालपत्र तळायला लागले बघा बरं. जाळ लेवलमध्ये असलं म्हणजे पण लागतंय होतंय व्यवस्थित. मग अशी जाळ जास्त झाली तर हे गेलं आपलं आला लसूण पेस्ट.
त्याच्यात कोथिंबीर होती ना आल्या लसूण पेस्ट मध्ये?
टाकली होती थोडी, पण आला लसूण जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आला लसूण भाजल्यावर ही आपली हळद आहे, थोडी कलरसाठी टाकली बरं का मित्रांनो. तुम्ही माणसाला हळद कशी काय वापरायला लागली, रस्सा बनवायचा आहे म्हणल्यावर. खोबरं टाकायचं, खोबरं घेते टाकून. आणि ही आपला इसूर बघा घरचा कसा ढिकूळ आहे बघा. लय होईल गं, बस थोडा टाक.
नाही, झणझणीतच असं माशाचं कालवण, सर्दी ही जाते काढा नाही पेल्यावर.
मग काय टाकू का एवढा सगळा?
नाही, सौदा आहे की कचा.
आपल्याला कच्चा सौदा पण वापरायचा आहे.
बरं असू दे, टाक. आज झणझणीतच बेत आहे काय?
झणझणीतच करायचा असतो बेत. थोडं तेल कमी पडल्यावर वाटतंय बघ. आणि हे आपला कच्चा सौदा बघा, थोडाच टाकते चवीनुसार आपलं. केलाय बारीक जास्त म्हणून लय टाकण्यात काय मजा नाही, चवीपुरतं आपलं. आणि घेते मासा टाकून. चांगलं एकदम मस्त पैकी बेत होणार आहे बघा चुलीवरचा. सगळं हलवून घेते म्हणजे मटेरियल व्यवस्थित सगळ्याला लागेल.
मस्त चांगलं दिसायला लागले अगं.
मग एकच नंबर आहे.
मटेरियल भरपूर झालंय.
मग चव लागली पाहिजे. कसं बघा एकदम भारी पैकी तब्येत आहे.
चुलीवर बेत म्हणल्यावर असंच असतं.
चुलीवरचं जेवण चुलीवरचं जाऊ. कसं चव राहते बघा नुसतं. होतो पाणी आता मग.
पाणी.
जरा शेक बसू दे त्याला.
बरं, चालतंय.
आणि ती वरती बघा पाणी. फोडणीला कशी चर्र आवाज आला पाहिजे तेव्हा ती फोडणी. आमच्या आत्या आजी ती करायची बघा त्या टायमिंगला. झाला आपला रस्सा तयार. गती. आणि ही बघा शिजलं कालवण, कवा खायचं बियाचं आहे.
झाले, उकळते गादा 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 गादा.
घ्या गे मग लिंबू कांदा कापायला आणि घ्या रस्सा गरम गरम.
गरम गरमच खायचं आहे.
गरम गरमची चव वेगळीच असती वा.
गरमच चांगलं लागतं, गार चांगलं लागत नसतं. रसा प्यायला ही एक नंबर असते माशाला.